सातारा जिल्हा कारागृहामध्ये कारागृहातील बंद्यांसाठी अलायन्स स्मार्ट कार्ड फोन सुविधा सुरू करण्यात आलेली आहे आणि याचं सर्वस्वी श्रेय आमचे अपर पोलीस महासंचालक Prashant Burde sir, IG Jalinder Supekar sir आणि DIG Swati Sathe madam यांना जातं. बंद्यांना कारागृहात असताना कुटुंबियांशी संपर्क राहावा यासाठी ही सुविधा उपलब्ध केलेली आहे. याला एक व्हेरिफिकेशनसाठी आपण नातेवाईकांचं फोन बिल, SDR आणि आधार कार्ड ह्या तीन गोष्टी घेतो आणि बंद्यांची सुविधा चालू करतो.
साहेब, या कारागृहामध्ये नेमकं बंदी कुठून कुठून आलेले आहेत आणि त्यांच्या फॅमिलीसाठी कशी सुविधा होईल, किती वेळा महिन्यातून ते कॉल करू शकतात?
या कारागृहात नाही म्हटलं तरी दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, वेस्ट बेंगॉल अशा अनेक राज्यामधील आरोपी आहेत आणि त्यांना ह्या सुविधेचा फायदा खूप चांगल्या प्रकारे होतो. आज प्रत्येक आठवड्याला हा 10 मिनिटाचा कॉल 3 वेळा मिळतो. म्हणजे एका आठवड्यात 3 वेळा तो 10-10 मिनिट अर्धा तास बोलू शकतो. फिजिकल मुलाखत आहे त्यावर देखील संपर्क साधू शकतो. अशा प्रकारची ही सुविधा त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
चुकीचा कोणी कोणता गैरवापर होऊ नये यासाठी काय काळजी घेण्यात आले काय?
हे सगळे कॉल रेकॉर्ड आहेत आणि हे सगळं ॲटोमॅटिक रेकॉर्ड होतात. झालेला संपर्क जर अवैध वापर झाला तर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची देखील यात तरतूद ठेवण्यात आलेली आहे. असेल 2 नंबरला वडिलांचा आणि 3 नंबर वकिलांचा असेल तर तो 1 नंबर दाबला की तो कॉल डायरेक्ट डायल होतो. त्याला डायल करायची वेगळी पद्धत नाही, बटन दाबलं की कॉल डायल होतो. आणि आहे त्याचं प्रत्येक बंद्याला ते स्मार्ट कार्ड वाढलं जातं आणि हा त्याचा नंबर आहे, सिरियल नंबर असतो. त्यांना आठवड्यातून 3 वेळा ज्या ज्या वेळेस फोन करायचा त्यावेळेस ते आपण.
वर.